नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे साठ, सरसंद्र चार हजार तीनशे तीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती बीड या ठिकाणी आवक अकरा हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.